प्रेस संपादक आणि पत्रकार सेवा संघटनेचे राज्य सरचिटणीस संजीव भांबोरे यांनी तहसील कार्यालय भंडारा येथील अन्न पुरवठा निरीक्षण अधिकारी बांते यांची भेट घेतली. यावेळी त्यांनी राशन कार्डवर नाव चढविण्यासंबंधात चर्चा केली. भंडारा तहसील कार्यालयातील अन्न पुरवठा निरीक्षण अधिकारी बांते यांची दिनांक 2 जुलै 2024 रोज मंगळवारला दुपारी 3 वाजता प्रेस संपादक आणि पत्रकार सेवा संघटनेचे राज्य सरचिटणीस संजीव भांबोरे यांनी प्रत्यक्ष भेट घेऊन त्यांच्यासोबत राशन कार्डवर नवीन नाव नोंद करण्यासंबंधात चर्चा केली. यावेळी अन्नपुरवठा निरीक्षण अधिकारी बांते यांनी बोलताना संजीव भांबोरे यांना सांगितले की, भंडारा जिल्ह्यातील इष्टांक पूर्ण झाल्यामुळे राशन कार्डवर नवीन नाव चढविणे सध्या बंद करण्यात आले असल्याचे त्यांनी सांगितले. शासनाचे आदेश आल्यानंतर राशन कार्डवर नवीन नाव चढविणे सुरू होणार असल्याचेही त्यांनी सांगितले. यावेळी संजीव भांबोरे, सामाजिक कार्यकर्ते कुलदीप गंधे आणि अनेक मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते.
तर सर, आपल्या या भंडारा जिल्ह्यामध्ये आणि आपल्या विशेषतः भंडारा तालुक्यामध्ये जे राशन कार्ड धारक आहेत, त्यांचं जे नाव चढवणे आहे ते नेमकं कशामुळे बंद झाले? शासनाचा काही आदेश आहे का तुम्हाला?
शासनाकडून मिळालेला इष्टांक संपल्यामुळं आपल्याला नाववाढ करणं किंवा नवीन राशन कार्ड देणं शक्य नाही. त्यामुळं आपण नाव वाढ करणं आणि नवीन योजनेमध्ये त्यांना ॲड करणं ते आपण सध्या बंद ठेवलेलं आहे. शासनाकडून जेव्हा केव्हा आपल्याला इष्टांक वाढ होऊन येईल, त्यावेळेस आपल्याला हे सुरुवात करता येईल. शासनाला आपण त्या पद्धतीचा, त्या प्रकारचा किंवा इष्टांक वाढवून मिळावा अशा प्रतीचा आपण अर्ज केलेला आहे आणि वारंवार आपण त्याची विचारणा करत असतो. सध्या तरी आपल्याकडे इष्टांक नसल्यामुळे सध्या हे काम बंद आहे.
तर हे होते भंडाऱ्यातील अन्नपुरवठा निरीक्षक बांते साहेब.